एसटीतील महिला कर्मचाऱ्यांची रात्रपाळी आता बंद होणार आहे. परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. माणगावातील एसटी कर्मचाऱ्यांच्या अधिवेशनात Pratap Sarnaik यांनी ही घोषणा केली आहे. एसटी महामंडळातील महिला कर्मचाऱ्यांसाठी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी मोठी घोषणा केली आहे. यापुढे महिला कर्मचाऱ्यांची रात्रपाळी बंद करण्यात आलेली आहे अशी घोषणा त्यांनी केलेली आहे.
आज घोषितच करतो की आमचे माधव कुशेकर जे उपाध्यक्ष आहेत की नाईट ड्युटी महिलांना देत असताना ती आठ नऊ वाजेपर्यंत ड्युटी किमान आठच्या आत कशी संपेल याची खबरदारी आपल्या महामंडळाने घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे आमच्या महिला भगिनींच्या माध्यमातून जी काही मागण्या ह्या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या त्या मागण्यांसंदर्भात सुद्धा योग्य तो निर्णय आपण निश्चितपणे लवकरात लवकर घेऊ.